Krushna Patil YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बघूया की सर्वात महत्त्वाची update एक आलेली आहे की जलसंपदा विभागामध्ये एक आज सार्वजनिक जलसंपदा मंत्री जे आहेत आपले गिरीश महाजन साहेब यांनी एक घोषणा केलेली आहे एक तासापूर्वी की राज्याचा जे सार्वजनिक जलसंपदा विभाग आहे, तर जलसंपदा विभागामध्ये मोठी प्रमाणात भरतीची जाहिरात काढणार आहे. ही आज 23 डिसेंबर 2024 म्हणजे एक तासापूर्वी फक्त त्यांनी घोषणा केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना खूप मोठी ही संधी असणार आहे की जवळपास आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत की जलसंपदामध्ये कोणत्या पदाची भरती असणार आहे, जागा किती असणार आहेत, जाहिरात कधी पडणार आहे, अर्ज कधी सुरू होणार आहे. हे पूर्ण अपडेटसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण कन्फ्युजन तुमचं दूर होईल आणि जे काही प्रश्न तुमचे बाकी राहतील ते कमेंट करून मला विचारा. त्या अगोदर कृष्णा पाटील यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला क्वेश्चन विचारायची गरज पडणार नाही, जेणेकरून तुम्हाला पूर्ण यूट्यूब चॅनलमध्येच ते बघायला मिळेल. तर आता आपण सुरू करूया की राज्याचे जे जलसंपदा मंत्री आहेत गिरीश महाजन साहेब यांनी काय घोषणा केलेली आहे अर्ध्या तासापूर्वी. माननीय गिरीश महाजन साहेब यांनी घोषणा केलेली आहे की राज्याच्या जे जलसंपदा विभाग आहे, जलसंपदा विभागामध्ये जवळजवळ 10,000+ जागेची भरती येणार आहे. तर आपण आता सविस्तर त्यामध्ये बघूया कोणत्या पदाची भरती आहे, त्यानंतर पात्रता काय आहे आणि त्याचे अर्ज कधी सुरू होतील, त्याची फीस काय असेल आणि तुम्हाला पात्रता जास्त सर्व विद्यार्थ्याचे प्रश्न असतील की सर पात्रता काय असेल, तर या सविस्तर गोष्टीचा आपण विवेचन थोडक्यात घेणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं आता आपण बघूया की सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जागा किती आहेत. तर सार्वजनिक जलसंपदा आपले जे विभाग आहे, जलसंपदा विभागाच्या जागा असणार आहेत 10,500 प्लस, 10,500 प्लस सार्वजनिक आपला जलसंपदा विभाग जो राज्य शासनाचा आहे त्यामध्ये 10,500 प्लस जागाची मोठी जम्बो भरती येणार आहे. आणि त्यामध्ये आता सर्वात महत्त्वाचे विद्यार्थ्याचा प्रश्न आहे की सर पात्रता काय असणार आहे, तांत्रिक असणार आहे का एनी ग्रॅज्युएट चालेल. तर यामध्ये पात्रतेचा विचार केला तर पात्रता तुम्हाला कोणतीही पदवीपासून तर काही पदासाठी तांत्रिक पात्रता लागणार आहे. जसे क्लर्कसाठी तुम्हाला कोणतीही पदवी लागेल, 12वी चालेल आणि टायपिंग लागेल. त्यानंतर भांडारपालसाठी तुम्ही एनी ग्रॅज्युएट लागताल. त्यानंतर कॅनल इन्स्पेक्टर, खूप मोठ्या विद्यार्थ्यांची म्हणजे अपेक्षा असते कॅनल इन्स्पेक्टर. कॅनल इन्स्पेक्टरसाठी म्हणजे कालवा निरीक्षक पद आहे, खूप चांगलं पोस्ट आहे. त्याला कॅनाल इन्स्पेक्टरला ग्रॅज्युएशन असेल तरी चालतंय. आणखी त्यांचं वेगवेगळ्या सुधारणा करणं पण लवकरच तुम्हाला ते update येऊन जाईल आपल्या चॅनलवर. त्यानंतर ज्या क्लेरिकल पोस्ट आहेत त्याला एनी ग्रॅज्युएट किंवा BCom असेल तरी चालतंय. आणि बाकीच्या ज्या इंजिनिअरिंग लेवलच्या पोस्ट आहेत अभियंता म्हणून त्याला इंजिनिअरिंगची सिव्हिलची डिग्री लागेल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना बऱ्यापैकी सांगण्यास कारण एवढंच की तुमचं ग्रॅज्युएशन जरी असेल बऱ्यापैकी तर 70% पोस्टला तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना एकच सांगायचं आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेची तयारी करावी. आता आपण बघितलं की जागा किती आहेत, तर जागा आहेत 10,500 प्लस. त्यानंतर आपण बघूया पात्रता कोणती. पात्रता पण आपण आत्ता बघितलेले आहे, 3-4 ज्या मेन पोस्ट आहेत त्यांना थोडं तांत्रिक लागेल, बाकी एनी ग्रॅज्युएट कोणीही असेल त्यांना त्या फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर मुद्दा आहे की तुम्हाला हा फॉर्म सुटणार कधी आहे, जाहिरात कधी निघेल आणि जाहिरात कधी निघाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला अर्ज आल्यानंतर फॉर्म कधी भरायचा आहे. तर याची जाहिरात तुम्हाला ही 15 जानेवारी नंतर पडणार आहे. आजच जलसंपदा मंत्री महाजन साहेब यांनी सांगितलंय की एक महिन्याच्या आतमध्ये ही भरती प्रक्रिया आम्ही चालू करू. 15 जानेवारी नंतर कधीही ही जाहिरात येऊ शकते आणि विद्यार्थ्यासाठी खूप मोठी पर्वणी असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी कृष्णा पाटील यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून मला क्वेश्चन विचारता येणार नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं सबस्क्राईब सबस्क्राईब का, तर मला कमीत कमी क्वेश्चन येतील. आणि जरी तुमचे काही क्वेश्चन असतील, जलसंपदा असो, महानगरपालिका किंवा इतर, तर तुम्ही कमेंट करून जास्तीत जास्त मला विचारू शकता. मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय करत असतो. त्यामुळे आता ही जी 15 जानेवारी नंतर भरती येणार आहे त्याचे संदर्भ वगैरे पूर्ण आपण डिटेलमध्ये नंतर पण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सध्या एवढंच की मोठी खूप मोठी भरती असणार आहे. तयारी करा. सर्वांना best of luck. Thank you.